14 विद्या आणि 64 कलेचा अधिपती असलेल्या या लाडक्या बाप्पाचे आगमन प्रत्येकाच्या घरी झाले. बाप्पा घरी आला म्हणलं की त्याला गोडाधोडाचे नवनवीन पदार्थ घरोघरी केले जातात. त्यातीलच एक पारंपरिक पण थोडासा हटके पदार्थ आज आपण बनवूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याच्या आधी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी अंजली, अंजली रामा रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. इथे आपण सगळ्यात सुरुवातीला सारण तयार करून घेऊया. या सारणासाठी 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलं. इथे तुम्ही ओलं नारळ घेतलं तरीही चालेल. फक्त नारळाची पाट काढायची आणि पूर्ण पांढरं स्वच्छ नारळ खोवून घ्यायचं किंवा मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल. 1 चमचाभर साजूक तुपामध्ये हे डेसिकेटेड कोकोनट आपण छान एखाद मिनिटभर परतून घेतले. हलकासा रंग बदलला की त्यामध्ये आपण त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ घातला. 4 ते 5 चमचे मनुका घातल्या. पांढरे तीळ आणि काळे तीळ प्रत्येकी 1-1 चमचा घातले. काजू, बदाम, पिस्ते याची भरड 4 ते 5 चमचे घातली. अर्धी वाटीलाही कमी दूध इथे आपण घातलं. गुलाबाच्या थोड्याशा पाकळ्या घातल्या आणि हे सारण छान परतून घेतलं. हलकंसं एकत्र व्हायला लागलं की यामध्ये आपण 1 चमचाभर साजूक तूप घातलं आणि हे सारण थंड करण्यासाठी खाली काढून घेतलं. गूळ घातल्यानंतर सारण एके ठिकाणी त्या गोळा व्हायला लागलं की सारण थंड करण्यासाठी खाली काढून घ्यायचं, नाहीतर सारण कडक होण्याची शक्यता असते. सारण थंड होतोय तोपर्यंत आपण तांदळाची उकड काढून घेऊयात. एका वाटीमध्ये 2 ते 3 चमचे दूध घेतलं. त्याच वाटीमध्ये पाणी घातलं. 1 वाटीभर दूध आणि पाणी मिक्स करून घेतलं. यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा साजूक तूप घातलं, अर्धा चमचा साखर घातली, चिमूटभर मीठ घातलं आणि अगदी चिमटीत बसेल एवढीशी इथे आपण तुरटी घातली. पाण्याला छान उकळी आली की ज्या वाटीने आपण दूध आणि पाणी मापून घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटीभर तांदळाचे पीठ घेतलं आणि 1 चमचाभर इथे आपण साबुदाण्याचं पीठ घातलं. हे छान मिक्स करून घेतलं. मिक्स झाल्यानंतर लगेच यावरती झाकण ठेवलं, गॅस बंद केला आणि 10 मिनिटासाठी हे झाकून ठेवलं. तांदळाच्या पिठाला छान वाफ आली. या पिठाला छान एकसारखं मळून घेऊयात आणि मळून घेत असताना पाण्याची जर गरज भासली तर इथे आपण कोमट पाण्याचा हात घेऊन हे पीठ छान मळून घेऊयात. पीठ मळून झाल्यानंतर थोडासा तुपाचा हात लावूयात आणि पीठ एकसारखं करून घेऊयात. या तांदळाची उकड काढत असताना यामध्ये आपण थोडीशी साखर घातली. अगदी चिमटीत बसेल एवढीशी आपण इथे तुरटी घातली. 1 चमचाभर साबुदाण्याचं पीठ घातलं. यामुळे या तांदळाच्या पिठीला छान चकाकी येते, रोल तुटतही नाही आणि या रोल तयार करत असताना याला चिराही जात नाहीत किंवा रोल तयार झाल्यानंतरही याला चिरा जात नाहीत. ह्या तांदळाच्या उकडीतील एक छोटासा गोळा आपण इथे काढून घेऊयात आणि ट्रान्सपरंट मेणकापडावरती त्याला थोडंसं खालनं वरनं तूप लावून हा गोळा इथे लाटून घेऊयात. सारणही थंड झालंय, सारण छान एकसारखं पसरून घेऊयात आणि हलक्या हाताने हा रोल तयार करून घेऊयात. रोल तयार झाला की यावरती थोडंसं पाणी घालूयात आणि हा रोल 10 ते 15 मिनिटांसाठी वाफवून घेऊयात. दुसराही रोल याच पद्धतीने तयार करून घेऊयात. रोल तयार करत होते त्याच वेळेला स्टीमरही तयार करून घेतलं. स्टीमरमध्ये 10 ते 15 मिनिटांसाठी हे रोल आपण वाफवून घेऊयात आणि हे रोल वाफवून झाले की खाली काढून घेताना यावरती थोडंसं थंड पाण्याचा शिपका मारूयात. त्यामुळे हे रोल किंवा मोदकही याच पद्धतीने केलं तर ते कडक होत नाहीत आणि तुटलेही जात नाहीत. इथे आपले छान रोल वाफवून झालेत. याचे आपण छोटे छोटे काप करून घेऊयात. यंदाच्या वर्षी गणपती बाप्पाच्या नैवेद्याला हा पंचखाद्ययुक्त रोल तयार केला. तुम्ही कुठली रेसिपी केली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली की नाही हेही सांगायला विसरू नका. चला परत भेटूयात अशाच जुन्या नव्या रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.